ते तुम्हाला अडीचशे तीनशे पर्यंत भेटेल. दोन हजार. कलर व्हरायटी कमीत कमी आठ कलर भेटतील आणि व्हरायटी पण आठ ते दहा भेटतील. पण जीन्सवर पण घालू शकतोय आणि साडीवर पण वेअर करू शकतोय. असं दोन बेल्ट तुम्हाला अशा पर्समध्ये भेटतील बघा. कापड क्वालिटी सगळं हेवी मध्ये येणार, ब्रँड येणार सगळं. पूर्ण स्टोन मध्ये आहे आणि हे चिटकवलेले नाहीयेत, हे गाठवलेले आहेत एक एक. हे हेवी फोल्डर प्लस स्लिंग दोन्ही मीडियम साईज मध्ये आपल्याकडे भेटेल. ही पण पाचशे सहाशे पासून सुरुवात आणि ही पण आहे तसंच. हे टू इन वन आहे, sling plus hand two in one आहे.
नमस्कार मंडळी, Jaya Vlog मध्ये स्वागत आहे तुमचं. तर आज आपण व्हिजिट देणार आहोत अ, श्री महालक्ष्मी बॅग हाऊस या शॉपमध्ये. तर बघूया, चला आपण ओनरशी भेटूया. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तर आपल्या बॅ आपला शॉप पत्ता कुठे आहे, परत आपले कोणकोणत्या प्रकारचे बॅग भेटतात हे जरा आम्हाला सांगाल का?
आपल्या बॅगचं, आपल्या शॉपचं नाव आहे श्री महालक्ष्मी बॅग हाऊस, गांधीनगर निगडेवाडी इथं आहे. तावडेपासून एंट्री केल्या केल्या मोठं सरस्वती बॅग डेपो लागतं. त्याच्या जरासं पुढं आलं की आपल्या डाव्या हाताला श्री महालक्ष्मी बॅग हाऊस म्हणून दुकानचं नाव आहे. आपल्याकडे होलसेल व रिटेल हे दोन्ही भेटतं. आपलं शॉप आहे रिटेलचं आणि खाली गोडाऊन आहे होलसेलचं. आपल्याकडं पंधरा रुपयापासून बॅगमध्ये पर्समध्ये व्हरायटी आहे. आपल्याकडे व्ही आय पी, सफारी, एरोस्टोकार्ड ह्या सगळ्या ब्रँडचं आपल्याकडे भेटते. कमीत कमी रेटमध्ये भेटते मार्केटपेक्षा.
तर मंडळी, घर घर बसल्या आपण महिलांना, महिला जी घर बसल्या क- काम करतात, ऑनलाईन शॉपिंग करतात, ते स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुम्ही मागवू शकता. घरी बसून त्यांच्याकडनं व्यवसाय व्यवसाय करू शकता. तर पंधरा रुपये पासून त्यांच्याकडनं सुरुवात आहे. तर चला बघूया आणि स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी कॉन्टॅक्ट करा, त्यांनी तुम्हाला पुढची माहिती देईल.
सुरुवात आहे.
हो का?
हो, ते तुम्हाला अडीचशे तीनशे पर्यंत भेटेल. क्वालिटी वाईज सगळ्यांचा रेट आहे वेगळा. कलर येतील, आठ ते दहा कलर येतील. व्हरायटी पण कमीत कमी ह्याच्यात पाच ते सहा व्हरायटी आपल्याकडं भेटेल.
अंदाजे ही राऊंड वाली कितीला बसेल? ब्राऊन वाली?
ही वाली ही कमीत कमी तुम्हाला टू हंड्रेड पर्यंत बसते बघा.
हा, हो का?
हो, क्वांटिटी घेतली तर ह्याचं कमी प्राइस बसेल थोडी आणि कमी
आणि कमी होईल.
क्वांटिटी
होणार तर, पण एक पीस घेतला तर तुम्हाला टू हंड्रेड ला बसते.
हो हो.
जे मार्केटमध्ये अडीचशे ते तीनशे आहे. आणि ह्याच्यात छोटा एक नारळ पण बसतोय, जेव्हा लग्नात असं देतात ना
हम्म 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 गिफ्ट
हा हा.
ओटी भरण्यात गिफ्ट किंवा ओटी वगैरे भरण्यात, तर ह्यात नारळ पण बसतोय.
बनवून. हा हा हा
आणि तो वाला?
कुठला? हा
हा रेड कलर.
हा सिक्स्टी पर्यंत बसतोय बघा. ह्याच्यात पण हो साठ रुपये.
फक्त साठ रुपये.
ह्याच्यात फक्त फरक असतोय, ह्याच्यात तीस रुपये वाला पण आहे खाली गोडाऊनला.
हा
ह्याच्यात मनी फक्त एक लाईन येते, ह्याला चार ते पाच लाईन येतात.
हा. त्यामध्ये हे कलर
कलर हे असं कलर व्हरायटी येतील.
खूप छान फ्रेश कलर आहे, मस्त. तुम्हाला जर असेच पोटली बॅग हवी असेल तर लवकरात लवकर आपल्या गांधीनगर येथे असलेल्या श्री महालक्ष्मी बॅग हाऊस यांच्या शॉपला व्हिजिट द्या. त्यांच्या शॉपचा नंबर आपल्या व्हिडिओच्या स्क्रीनवर आणि पत्ता आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटणार आहे. खूप छान कमी प्राइसमध्ये चांगली व्हरायटी.
हे सर्वात हेवी मध्ये आपल्याकडं आहे होलसेल. एक मिनिट हा. तेव्हा हेवी मध्ये दोन हजार कलर व्हरायटी कमीत कमी आठ कलर भेटतील आणि व्हरायटी पण आठ ते दहा भेटतील.
त्यामध्ये कलर किती भेटतील?
दोन हजार एम आर पी आहे, बट डिस्काउंट करून तुम्हाला कमी करून हे भेटेल. जे शोरूम मध्ये चार चार हजार ते पाच हजार याची किंमत आहे. हे पण आहे बघा ब्रँड मध्ये. कापड क्वालिटी सगळं हेवी मध्ये येणार, ब्रँड येणार सगळं. जे शोरूम मध्ये तुम्ही घ्यायला जाताय त्याची पाच हजार सहा हजार हे असते किंमत असते. हे पण आहे बघा, पूर्ण स्टोन मध्ये आहे आणि हे चिटकवलेले नाही आहेत, हे गाठवलेले आहेत एक एक. हे हेवी मध्ये येणार. ही पण असं दोन हजार एम आर पी आहे, बट डिस्काउंट करून तुम्हाला भेटेल. ह्यात कलर भेटतील आणि व्हरायटी पण भेटतील. ह्यामध्ये कमीत कमी तीनशे पासून सुरुवात आहे लो क्वालिटी पासून आपल्याकडं. हे पण आहे बघा ब्रँडेड मध्ये. हे sling plus hand two in one आहे. हे आपल्याला हँड पण करता येते आणि स्लिंग पण. एक्स्ट्रा बेल्ट पण सगळ्यामध्ये भेटतोय. एक नाही दोन दोन बेल्ट भेटतात.
हो का?
आपण जीन्सवर पण घालू शकतोय आणि साडीवर पण वेअर करू शकतोय. असं दोन बेल्ट तुम्हाला अशा पर्समध्ये भेटतील बघा.
हा, मस्त.
साडेपाचशे एम आर पी वाले आहेत आपल्याकडं. गुची कंपनीचे येणार फर्स्ट कॉपी. कमीत कमी तुम्हाला साडेचारशे साडेतीनशे पासून असं सुरुवात होते आपल्याकडं. ह्या तुम्हाला होलसेल होलसेल व रिटेल दोन्ही ह्यात भेटेल तुम्हाला.
हे सगळे तुम्ही होलसेल प्राइस
ह्याच्यात जास्त क्वांटिटी घेतली तर ह्यात तुम्हाला आणि कमी रेट बसू शकतं आपल्याकडं.
मस्त
त्या डिझाईन वगैरे
ह्यात डिझाईन व्हरायटी कलर भेटतील.
कलर वगैरे मस्त आहे.
हे असं पण आहे बघा,
याची काय प्राइस असणार आहे?
हे साडेपाचशे एम आर पी आहे.
हम्म.
कमी करून तुम्हाला भेटेल हे
मस्तच आहे. हा.
मॅट मध्ये आहे ना हे?
दुकानमध्ये. हा, दुकानमध्ये तुम्ही जर विजिट केला ना तर आपल्याकडं कमी करून भेटेल.
हम्म.
त्याला म्हणजे वन साइड आहे का?
हे वन साइड आहे, वन साइड आहे. एक्स्ट्रा बेल्ट आहे ऍक्च्युली,
हा
असं वन साइड आहे.
हा, वन साइड आहे,
हम्म.
हम्म.
ऍडजस्टेबल बेड.
ह्या मोठ्या बेल्ट मध्ये पण तुम्हाला भेटेल व्हरायटी आणि छोट्या बेल्ट मध्ये पण भेटेल.
जीन्स वर वगैरे छान.
हे टू इन वन पण आहे, तुम्हाला स्लिंग प्लस हँड दोन्ही होते.
हम्म. छान आहेत हा सगळे.
हे आता स्लिंग प्लस हँड दाखवले, त्यामध्ये ह्या अशा ब्रँड मध्ये अशा व्हरायटी आहेत. कमीत कमी ह्याच्यात आहे की नाही अडीचशे ते तीनशे पासून सुरुवात आहे, ती दोन हजार पर्यंत आपल्याकडे आहे.
यात आपण सॅम्पल ठेवलं आणि जास्त व्हरायटी क्वांटिटी हवी असतील तर
हा, हे फक्त सॅम्पल दाखवले तुम्हाला. हा हा आपल्याकडे गोडाऊन मध्ये आहेत त्या.
ओके, तर आपण सॅम्पल दाखवतो तुम्हाला आणि ह्यामध्ये तुम्हाला क्वांटिटीमध्ये जास्त तुम्हाला हवे असतील तर त्यांच्या गोडाऊनमध्ये तुम्हाला भरपूर असे क्वांटिटी पीस तुम्हाला भेटणार आहे.
हे बघा, हे आपल्याकडं शोल्डर प्लस स्लिंग दोन्ही मीडियम साईज मध्ये आपल्याकडे भेटेल. ब्रँड नॉन ब्रँड दोन्ही भेटेल. हे गुची कंपनीचं आहे, जे सहाशे रुपयापासून आपल्याकडे सुरुवात आहे. हे पण आहे बघा, टोट बॅग म्हणतात ह्याला, जे तुम्ही लॅपटॉपला पण वापरू शकता आणि टिफिन बॅग बॉटलला पण तुम्ही वापरू शकता ऑफिस वेअरला वगैरे. ही पण आहे बघा, साईज वाईज आहेत दोन्ही तिन्ही. कोणाला मीडियम हवी असेल तर मीडियम पण भेटते. पाचशे सहाशे पासून सुरुवात. ही पण पाचशे सहाशे पासून सुरुवात. आणि ही पण आहे तसंच. हे टू इन वन आहे, sling plus hand two in one आहे.
हा. हम्म.
हे बघा. ह्यात बघा साईज साईज वाईज पण भेटेल तुम्हाला आणि क्वालिटी, डिझाईन, साईज सगळी वेगवेगळी भेटेल शॉपमध्ये आल्यानंतर तुम्हाला.
मस्त व्हरायटी आहे.
हे दाखवते काय.
साईज भेटणार, क्वालिटी भेटणार.
साईज भेटणार, क्वालिटी भेटणार. आणि हे अं, ज्यांचं एक वर्षाचं बाळ आहे ना, त्यांचं साहित्य बसवायला किंवा वन डेच्या टूर्सला वगैरे कोण लेडीज जात असेल ना, तर ही असं थोडीशी मोठी टूरसाठी आपल्याकडं पर्स भेटेल बघा.
वाव,
मस्त.
ह्याची प्राइस काय असेल?
ही अं, साडेसातशे पर्यंत तुम्हाला ही बसते बघा.
साडेसातशे.
हो, साडेसातशे रुपये.
वा,
बाहेर ह्याची पंधराशे ते अठराशे एम आर पी, पण आपल्याकडं साडेसातशे रुपयाला भेटणार. ह्याची क्वालिटी पण खूप मस्त आहे, एकदम सॉफ्टनेस आहे.
म्हणजे पाणी वगैरे नाही ना काय, अं, म्हणजे कलर म्हणजे काय तर लागलं तर आपण वॉश सुद्धा.
हा, पाणी वगैरे नाही लागत. हा हा, वॉश, हा वॉश करू शकतोय. आणि आतलं अस्तर पण चांगलं आहे. हे असं अस्तर पण चांगलं येणार.
हा,
ह्याला पण स्लिंग प्लस दोन्ही आहे.
हम्म.
हम्म.
बोला.
हे बघा, ह्यात पाहिलेली जी व्हरायटी आहे ना, ही सगळी आहे बघा यात.
आता आपण जे पाहिली ती व्हरायटी,
आपण जी पाहिली ना, त्यात ही व्हरायटी आहे आपल्याकडे.
क्वांटिटी भरपूर आहे.
क्वांटिटी अजून आहे, पण गोडाऊन मध्ये आहेत.
हा, इथं आपण डिस्प्ले ठेवलो ना.
फक्त हा डिस्प्ले आहे आपला.
हा,
ज्यांना क्वांटिटी पाहिजे असेल त्यांना गोडाऊन मध्ये दाखवलं जाईल सगळं.
डिझाईन, कलर आणि अं, म्हणजे छोटे मोठे सर्व प्रकारचे बॅग. क्वांटिटी अंदाजे किती घ्यावी लागते मॅडम?
क्वांटिटी कमीत कमी सहा सहा पीस एका व्हरायटी मध्ये, सहा सहा. जसं असं हे घेतलं ना, यात कमीत कमी सहा. हा, होलसेल होलसेल मध्ये.
सहा पीस घ्यावे लागते होलसेल प्राइस.
पण जर एक पीस पाहिजे असला तर आपण देतोय ते.
हा, म्हणजे आलेल्या कस्टमरला आम्ही नाराज करत,
गांधीनगरमध्ये आल्या आल्या ना एक पीस कोणीही देत नाही, पण आपण देतोय, कारण की कस्टमरला नाराज नाही करायचं आपल्याला.
कस्टमर तर आपलं देव असते.
हा हा, आपलं कस्टमर म्हणजे देव असते, त्यामुळे एक पीस साठी आम्ही नाराज करत नाही.
हो,
जरी गर्दी जरी असली तर पाच मिनिटं थांबून आम्ही त्यांना कस्टमरला एक पण पीस देतोय.
म्हणजे तुम्ही कस्टमरचा एवढं मान सन्मान करताय, त्यांचं मन राखताय.
हा, होय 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 होय. हा, फक्त कधी असं पण होते की मी बघितलं की कस्टमरला पाच दहा मिनिटं वेट करावं लागतंय.
हो, करा.
की जास्त कस्टमर असले की आम्ही सगळ्यांना अटेंड नाही करू शकत, पण पाच दहा मिनिटं थांबले तर नक्कीच एक पीस तर मी त्यांना देणार देणार.
चला तर बघू शकता यांच्या शॉपमध्ये कस्टमरना एवढा मान सन्मान मिळतो म्हटलं तर आपलं पण मन नाराज नाही होणार आहे. तुम्ही एक पीस सुद्धा खरेदी केला तरी तुम्हाला होलसेल प्राइस मध्ये ते देऊन जाते की तुम्ही असं विचार करू नका. पण एक पीस गरजूवंतांना देणार आहे, नाहीतर काय होते तुमच्या शॉपमध्ये तुम्ही ठेवण्यासाठी प्रत्येकातले एक एक पीस ते खरेदी करू शकता.
हो होय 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 होय, करू शकतात. हम्म.
त्यामुळे तुम्ही खरंच त्यांनी जे बोलले त्यांना मान द्या आणि एक पीस तुम्हाला ते देऊ शकतात रिटेल.